काय एकच नाही.
लय रडून रडून दीड हजार मी माझे टाकले, दिले नाही. ज्याच्यानी नाही दिलेत ना, तुम्हाला मी उद्या दाखवतो, या या माणसाने पैसे नाही दिलेत, त्याच्यावर
ठीक आहे, दाखव,
तीन चार जण.
कारवाई झाली पाहिजे, बरोबर?
चालेल. माझं दाखवा मग, हेच तर पाहिजे.
तो आपल्या लाईनीतला पानतेर माहिती आहे तुम्हाला, मोठा साडीवरचा दुकान आहे, हा तो पैसे देत नाही.
हां
त्याच्या बाजूला जो सुमत्याच्या बाजूचा तो कपडा कपडे लावतो ना बाहेर, तो पैसे देत नाही बोलतो.
हां, मला तुम्ही काहीच बोलू नका, माझा मी काम करतो बरोबर.
आणि पिंडी देत नाही
आणि एक शिंदी देत नाही
ठीक आहे
जेठालाल.
आपला,
जेठालाल, ठीक आहे,
हां.
आणि त्याच्या समोरचा एक टकल्या तो देत नाही. म्हणजे आता तुम्ही समजा हे चार जण देत नाही तर मग अजून पैसे वाढतात की नाही?
ठीक आहे, चालेल चालेल, करतो मग मी काम. असं बस हे काम कर बिंदास बिंदास.
आपलं आम्ही काम करतो पण तुम्ही आमचं काम करायचं, काढायचा बिंदास माल. हा आता गाडी निघेल, चला.
हा हो, निघाल, काय टेन्शन नाही.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कल्याण पूर्व जे प्रभागातील फेरीवाला हटाव पथकाचे पथक प्रमुख भगवान काळू पाटील यांना आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशावरून अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी बुधवारी पालिकेच्या सेवेतून निलंबित केलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे. गेल्या आठवड्यात जे प्रभागातील फेरीवाल्यांच्या मध्यस्थांकडून फेरीवाल्यांवर कारवाई न करण्यासाठी भगवान पाटील हे चक्क लाच घेताना, हप्ता घेताना दिसून आले होते आणि त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि ही कारवाई झाली. खरं तर पथक प्रमुख भगवान काळू पाटील हे फेरीवाल्यांची पाठराखण करण्यासाठी आणि जे फेरीवाले हप्ता देत नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एका मध्यस्थाकडून पैसे स्वीकारत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. त्यांच्या अपरोक्ष हा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आला होता आणि त्यानंतर या सगळ्या प्रकाराचा पर्दाफाश झाला. खरं तर सामाजिक कार्यकर्ते राहुल काटकर यांनी पाटील यांचे काही कारनामे उघड करून त्यांना आणि त्यांच्या वरिष्ठांना निलंबित करण्यासाठी प्रशासनाकडे यापूर्वी सुद्धा पाठपुरावा सुरू केला होता. तर दुसरीकडे पाटील यांच्या फेरीवाला हटाव पथकातील कार्यपद्धतीबद्दल सहाय्यक आयुक्त, फेरीवाला पथकातील कामगार हे तीव्र नाराज होते. राजकीय वजन वापरून ते फेरीवाला हटाव पथकात सक्रिय राहायचे. अतिशय आक्रमक स्वभाव असल्याने इतर अधिकारी, कामगार त्यांच्या वाटेला जात नव्हते असे कामगारांच्या चर्चेतून समजलं. डोंबिवली पूर्व फ प्रभागात असताना पाटील यांनी फेरीवाल्यांना हटवण्यापेक्षा त्यांची पाठराखण करण्याचं धोरण स्वीकारलं होतं अशीही चर्चा आहे आणि तोच प्रकार आता त्यांनी जे प्रभागात सुरू केला होता आणि त्यानंतर ही कारवाई झालेली आहे. दरम्यान पाटील यांनी कार्यालयीन परिसरात एका इसमाकडून पैसे स्वीकारले, यामुळे त्यांच्या सचोटीबद्दल शंका निर्माण होते. तसंच त्यांनी पालिकेची प्रतिमा मलिन केल्याने प्रशासनाने त्यांना तात्काळ निलंबित केले. पाटील यांची या प्रकरणी विभागीय चौकशी करण्याचा निर्णय सुद्धा प्रशासनाने घेतलाय. तर दुसरीकडे आपण कोणतंही गैरकृत्य केलेलं नाही, राजकीय पाठबळामुळे आपल्यावर पालिकेकडून कोणतीही कारवाई होणार नाही अशी भूमिका घडल्या प्रकारानंतर आपल्या समपदस्थ कामगारांबरोबर करण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. घडल्या प्रकाराबद्दल सामान्य प्रशासन उपायुक्त वंदना गुळवे यांनी वरिष्ठांच्या आदेशावरून पथक प्रमुख भगवान पाटील यांना खुलासा दाखल करण्याची नोटीस सुद्धा बजावली होती. परंतु पाटील यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे दाखल केलेला खुलासा हा विपर्यस्त होता. यामुळे प्रशासनानं पाटील यांचा खुलासा अमान्य केलाय.